आज आपण महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत 29 जुलै 2024 रोजी आलेलं जे पत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. MPSC मार्फत लिपिक टंकलेखक पदाच्या आयोजित 4 जुलैसह 10 ते 13 जुलै 2024 कौशल्य चाचणी रद्द करून सदोष कीबोर्डामुळे प्रभावित उमेदवारासाठी पुन्हा एकदा चाचणी आयोजित करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर संदर्भ आहे मा किशोर जोरगेवार, विधानसभा सदस्य, चंद्रपूर यांचे पत्र क्रमांक 2613/जुलै/24, दिनांक 20 जुलै 2024. त्याच्या संदर्भातलं हे आजचं व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन पत्रान्वये मा विधानसभा सदस्य यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत लिपिक टंकलेखक पदाच्या आयोजित दिनांक 4 जुलै 2024 ते 10 ते 13 जुलै 2024 रोजी झालेल्या कौशल्य चाचणी रद्द करून सदोष कीबोर्डामुळे प्रभावित उमेदवारासाठी पुन्हा एकदा चाचणी आयोजित करण्याबाबत विनंती केली आहे. त्या अनुषंगाने संदर्भाधीन पत्र उचित कार्यवाहीसाठी सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. त्यावर उचित कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबत शासनास अवगत करावे ही विनंती. त्याच्या संदर्भातलं हे अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. लिपिक टंकलेखकची चाचणी होत आहे, जी MPSC आयोगाची 2023ची गट क या पदासाठीची भरती प्रक्रिया सुरू आहे आणि त्याच्यासाठी कौशल्य चाचणी आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये 4 जुलै, 10 जुलै आणि 10 ते 13 जुलैमध्ये ज्या उमेदवारांना अडचणी आलेल्या आहेत कीबोर्डामुळे, तर त्यांच्या परीक्षा पुन्हा घेण्यात याव्यात, त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर बघूया याच्या संदर्भातलं काही अपडेट आलं तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु हे होतं MPSC आयोगासंदर्भातलं आलेलं हे नवीन पत्रक, तर त्याच्या संदर्भातली फक्त माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. धन्यवाद.